नमस्कार मित्रांनो, मी रुपाली तुमचं हार्दिक स्वागत करत आहे Jalan Mega Mart मध्ये. मित्रांनो, कलेक्शन तर मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये दाखवतच असते, त्याची काही गोष्ट आहेच, मी आज पण दाखवणार आहे. पण त्याच्याशिवाय इम्पॉर्टंट वस्तू अशी असते की तुम्ही कुठेही कपडे जर घ्यायला जात असेल तुमच्या बिझनेससाठी तर सर्वात मोठी वस्तू काय असते, ट्रस्ट आणि चांगल्या प्रकारचं कलेक्शन मिळून जाणं, सोबत सोबत तुम्हाला चांगले रेट सुद्धा मिळून जाणं. कारण की जर तुम्हाला स्वस्त रेट मिळाले तर तुम्ही चांगल्या प्रकारे मार्जिन लावून तुम्ही तुमच्या एरियामध्ये, तुमच्या सिटीमध्ये विकू शकतात. आणि ट्रस्ट असणं खूप गरजेचं असतं. जसं की तुम्ही कुठेही Jalan Mega Mart असो की कोणत्याही Surat मध्ये कोणतेही शॉप असो, जे होलसेलर आहेत, जे रिटेलर्स आहेत, जिथे तुम्ही पर्चेसिंग करायला जातात तिथे तुम्हाला नेहमी नेहमी तुम्ही जाणार त्या प्रकारचं तुमचा विश्वास असणं बी जरुरी आहे आणि त्या लोकांनी तुमच्यासोबत व्यवहार ठेवणं बी तसं जरुरी आहे. म्हणून मी नेहमी सांगत असते की तुम्ही जिथेही पर्चेसिंग साठी जात असेल तिथे तुम्ही क्वालिटी बघा, सोबत सोबत क्वालिटी वाईज तुम्हाला रेट पण तसे मिळत आहेत का तेही सुद्धा बघा. तर Jalan Mega Mart मध्ये एक असं क्वालिटी आणि रेट असे प्रॉपर तुम्हाला मिळतात जे की तुम्ही चांगल्या प्रकारे मार्जिन लावून कमवू शकतात. मित्रांनो, हे तर झाली आपली कुछ काहीतरी नॉलेजेबल गोष्ट. जसं की मी तुम्हाला सांगितलं होतं की मी तुम्हाला व्हिडिओमध्ये कलेक्शन तर दाखवणारच आहे, ते खूपच मस्त राहणार आहे. समर स्पेशल कलेक्शन घेऊन आलेले आहे. तुम्हाला वेडिंगसाठी हवं असेल तर वेडिंगसाठी पण मी खूपच मस्त कलेक्शन दाखवणार आहे. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपलं कलेक्शन खूपच मस्त होणार आहे. पण आता मी जे कलेक्शन तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे ते स्पेशली आपलं समर स्पेशल राहणार आहे. थ्री पीसचा कॉन्सेप्ट मी तुम्हाला घेऊन दाखवत आहे. पाहू शकता तिथे मी काही कलेक्शन सॅम्पलच्या हिशोबाने काढलेलं आहे जे की तुम्हाला आवडणारच आहे. जर तुम्हाला कलेक्शन आवडला असेल तर मला कमेंट तर मला कमेंट सेक्शन मध्ये नक्कीच कळवा. तर पाहूया फर्स्ट आर्टिकल आपलं खूप मस्त राहणार आहे. कलर तुम्ही पाहू शकतात आणि डिझाईन वर्कची जर गोष्ट केली तर पाहू शकतात नेक वरती अत्यंत सुंदर आपल्याला कलर मिळून जाणार आहे. दुपट्टाची जर गोष्ट केली तर पाहू शकता तुम्हाला प्रॉपर इथे साईज मध्ये दुपट्टा मिळून जातं. सोबत सोबत तुम्हाला लेसचंही काम मिळून जातं. स्लीव्ह वरती तुम्ही पाहू शकता पूर्ण थ्रेडचं काम ते दिलं गेलेलं आहे. आणि साईजची जर गोष्ट केली तर तुम्हाला प्रॉपर साईजेस मिळून जातं, एल एम डबल एक्सेल आणि एक्सेल. तर पाहू शकता इथे एक मस्त हळदीच्या समारंभासाठी खूप मस्त थ्रेडचं चिकन वर्क मध्ये मी तुम्हाला एक पीस दाखवत आहे. थ्री पीस आपला कॉन्सेप्ट राहणार आहे आजचा टोटली.
तर पाहू शकतात नेक वरती अत्यंत सुंदर काम केलं गेलं आहे. दुपट्टाची जर गोष्ट केली तर पाहू शकतात ऑर्गेन्झा वरती खूप मस्त आपलं व्हाईटचं थ्रेड वर्क काम थ्रेड वर्कचं काम केलं गेलेलं आहे. तर वळूया आणखी एक मस्त आर्टिकल कडे. पाहू शकतात लाईट वर्क मध्ये आणि प्युअर कॉटन वरती खूप मस्त आर्टिकल मी तुम्हाला दाखवत आहे. थ्रेडचं पूर्ण काम आहे, मल्टी थ्रेड तुम्ही पाहू शकता. छोटे छोटे जे फ्लावर्स आहेत खूप मस्त दिसतात. पाहू शकता अत्यंत सुंदर आपला हा कलर कॉम्बिनेशन राहणार आहे. दुपट्टा तुम्हाला प्रॉपर मिळून जातो. आणि समर मध्ये असे जर कलेक्शन तुम्ही तुमच्या बिझनेस मध्ये ठेवले, कोणी वेअर केलं तर एकदम कम्फर्टेबल राहणार आहे. तसे कलेक्शन तुम्हाला इथे मिळून जातात. आणि हे कलेक्शन तुम्हाला टोटली मिळतात फॅक्टरी रेटमध्ये, स्वस्त दरमध्ये, जे की तुम्ही तुमच्या बिझनेस मध्ये ऍड ऑन केल्यानंतर चांगल्या प्रकारे पन्नास ते साठ सत्तर ऐंशी टक्कापर्यंत मार्जिन लावून तुम्ही तुमच्या एरियामध्ये सिटीमध्ये विकू शकतात. तर पाहू शकतात आणखी एक मस्त वेडिंग सीझन मध्ये वेअर करण्यासाठी पाहू शकतात फ्लावर प्रिंट मध्ये खूप मस्त आर्टिकल मी तुम्हाला शो करत आहे. पाहू शकता याचे डिझाईन बी खूप मस्त राहणार आहे. पूर्ण थ्रेडचं काम केले गेले. दुपट्टावरती तुम्ही लेस पाहू शकता, अत्यंत सुंदर राहणार आहे. तसंच मी तुम्ही पाहू शकता लिटल बिटल खूप मस्त आपलं राहणार आहे. कलर्सची जर गोष्ट केली तर तुम्हाला कलर ऑप्शन पाहायला मिळणारच आहे. तर वळूया आणखी एक मस्त आर्टिकल कडे. ब्लॅक अँड व्हाईट मध्ये तुम्ही पाहू शकता क्रॅब वरती खूप मस्त सुंदर आर्टिकल आपलं येऊन गेलेलं आहे. इथे पाहू शकता लिटल बिटल खूप मस्त डिटेलिंग दिली गेलेली आहे. सोबत सोबत दुपट्टा सुद्धा तुम्हाला प्युअर मध्ये मिळून जातो. प्रॉपर साईजचा अडीच मीटरचा दुपट्टा तुम्हाला मिळणार आहे. मित्रांनो जर हे कलेक्शन तुम्हाला आवडलं असेल तर कमेंट सेक्शन मध्ये नक्कीच कळवा मला. पाहू शकता आणखी एक मस्त आर्टिकल मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. मित्रांनो असे कलेक्शन ठेवा, तुम्हाला बिझनेस मध्ये ऍड ऑन केल्यानंतर नक्कीच फायदा मिळणार आहे. मित्रांनो असे कलेक्शन जर तुम्हाला घ्यायचं असेल तर व्हिजिट द्या. व्हिजिट केल्यानंतर याच्यापेक्षा जास्त कलेक्शन तुम्हाला पाहणार पाहायला मिळणार आहे. जसे की रॅक मध्ये तुम्ही पाहू शकता भरपूर प्रमाणामध्ये आपल्याकडे कलेक्शन येऊन गेलेलं आहे. हे टोटल कलेक्शन आपलं आहे सॅम्पलच्या हिशोबाने आणि पाच हजार पेक्षा जास्त तुम्हाला सॅम्पल इथे बघायला मिळणार आहेत. मित्रांनो खूप मस्त आपल्याकडे आहे. दोन हजार पंचवीस मध्ये हा कलेक्शन बनून येऊन गेलेलं आहे. तर मित्रांनो वेळ न घालवता तुम्हाला डायरेक्टली Surat Gujarat मध्ये व्हिजिट करायचं आहे. Surat स्टेशन पासून आणि उधना स्टेशन पासून दोन मिनिटाच्या अंतरावर आपला आउटलेट आलेला आहे. जास्त माहितीसाठी स्क्रीनवरती नंबर दिलाच आहे, डायरेक्टली तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर वळूया आपल्या एक लास्ट आर्टिकल कडे आपल्या व्हिडिओचा. तर पाहू शकतात नेव्ही ब्लू वरती अत्यंत सुंदर मस्त कॉटन फॅब्रिक वरती आपला आर्टिकल येऊन गेले. थ्रेड वर्क तुम्ही पाहू शकतात, स्टँड पट्टी तुम्ही पाहू शकता, तुम्ही बटन सुद्धा पाहू शकता. अत्यंत सुंदर राहणार, कलर कॉम्बिनेशन एकदम उठावदार राहणार आहे. जर तुम्हाला आर्टिकल आवडले असेल तर मला नक्कीच कळवा. सोबत सोबत हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या राज्याने, कोणत्या सिटीने, कोणत्या गावाने पाहत आहे तेही मला नक्की कळवा. असेच व्हिडिओ घेऊन, असेच कलेक्शन घेऊन मी नक्कीच हजर होणार आहे. तोपर्यंत स्वतःचं लक्ष ठेवा.